स्वच्छतेचा मूलमंत्र देणारे गाडगे महाराज, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, तुकाराम महाराज. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो हे दूध प्राशन करेल तो वाघासारखा गुरगुरेल, असा मूलमंत्र देणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. शेतकऱ्याचा असूड या ग्रंथाच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या व्यथा आणि वेदना जिवंत करणारे क्रांतीवीर ज्योतिबा फुले, माता सावित्री फुले आणि या स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये ज्यांनी ज्यांनी बलिदान दिलं त्या सर्व महानुभावांना विनम्र अभिवादन करतो. मौजा निफंद्रा या गावामध्ये टिळा कुंकवाचे या नाटकाचं प्रयोगाचं आयोजन केलं आहे आणि त्या नाटकाच्या कार्यक्रमाचे उद्घाटक बेंबाडचे सरपंच चांगदेव पाटील किनेकरजी केमेकरजी, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष अविनाश भाऊ पाल, या ठिकाणी सहउद्घाटक म्हणून लाभलेले आमचे, कारण सर्वजण तुम्ही पैसे देऊन आलेला आहात. पैसे देऊन कोणी भाषण ऐकायला जात नाही, पैसे देऊन सर्वजण तुम्ही नाटक बघण्याकरता आलेला आहात. परंतु आम्ही सर्व राजकीय नेते मंडळी आहोत, त्याच्यामुळे बोलावं लागतं आणि तिकडून ओरड आली की आता कोणी जास्त बोलायचं नाही, आमचं नाटक पहिले सुरू झालं पाहिजे. खरं आहे त्यांचं मित्रांनो. परंतु इतिहासाची जर पानं जर आम्ही उघडली तर नाटकाचा मंच हा प्रबोधनाचा मंच आहे. याच नाटकाच्या मंचावरून, याच भारुडाच्या मंचावरून, याच कीर्तनाच्या मंचावरून, या भजनांच्या मंचावरून देशाला क्रांती झालेली आहे, क्रांती मिळालेली आहे. स्वच्छतेचा मूलमंत्र देणारे आमचे गाडगे महाराज कीर्तनाच्या माध्यमातून लोकांचं सकाळी हातामध्ये झाडू घ्यायचा, रस्त्याची घाण साफ करायची आणि रात्री मात्र सर्व लोकांना जमा करायचं आणि रस्त्याची घाण सकाळी साफ करायची, पण मस्तकाची घाण जी आहे ती कीर्तनाच्या माध्यमातून साफ करायचा इतिहास आहे. आणि म्हणून याचं फार महत्व आहे. आणि म्हणून या प्रबोधनाच्या मंचावरून लोकांना काहीतरी संदेश मिळावा. आता सांगितलं की जाणत्या राजाच्या संदर्भात, पण मला या ठिकाणी एक विषय सांगावासा वाटतो आणि तो आजच्या कार्यक्रमाचे उद्घाट उद्घाटक आमचे जे बेंबाडचे सरपंच आहेत त्यांनी एक अतिशय सुंदर विषय घेतला, पण तो विषय ते काही जास्त प्रमाणात मांडू शकले नाही केने केमेकरजी. तो विषय आहे की मराठ्यांना ओबीसी मध्ये समाविष्ट केल्याचं दुःख आहे. आता मराठ्यांना ओबीसी मध्ये जर आला तर बऱ्याचशा ओबीसींना माहित नाही की मराठा समाज जर ओबीसी मध्ये जर आला तर तुमचं नुकसान काय आहे. एक भाकर आहे, सोप्या भाषेत समजून सांगतो. त्या भाकरीची, एका भाकरीचे भागीदार तीनशे छेचाळीस जाती आहेत त्या ओबीसी मधल्या, आणि त्या तीनशे छेचाळीस जातींना महाराष्ट्रामध्ये एकोणीस टक्के आरक्षण मिळतं. आणि या तीनशे छेचाळीस जातीची लोकसंख्या जी आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये बावन्न टक्के आहे. आता हा जो मराठा समाज आहे, आता हा मराठा समाज सुद्धा मराठवाड्यामध्ये बत्तीस टक्के लोकसंख्या आहे असं सांगितलं जातं, पण जनगणना न झाल्यामुळं हे बत्तीस टक्के आहेत की तीस टक्के आहेत की वीस टक्के आहेत हे आकडेवारी नाही. आता जर समजा एकोणीस टक्क्यामध्ये तीनशे छेचाळीस जाती, मग त्याच्यामध्ये तेली, माळी, कुणबी अनेक जाती आहेत, लोहार, सुतार, ह्या ज्या जाती आहेत छोट्या छोट्या, कुंभारापासून सोनारापासून, जे बारा बलुतेदार आम्ही जे म्हणतो. आता जर हा मराठा जात जर पुन्हा या ओबीसी मध्ये जर आली, आता मराठा लोक काय म्हणतायत? मराठा म्हणतायत की आम्हाला कुणब्यांचं प्रमाणपत्र द्या. आणि जर सरकारने त्यांना कुणब्यांचं प्रमाणपत्र जर दिलं आणि सर्वात मोठी जात जर ओबीसी मध्ये जर आली तर तुम्हाला मिळणारी जे भाकरीचा तुकडा आहे तुमच्या ओबीसी साठी उपलब्ध राहणार नाही. आणि म्हणून मला वाटतं कदाचित सरपंचांनी हा विषय सांगायचा होता की बाबांनो, पहिलेच आम्हाला खायला भाकर नाही आणि पुन्हा दुसरी मोठी जात जर त्यात समाविष्ट जर झाली तर मात्र उद्याचं भविष्य कठीण आहे. पण सरकारने त्यांना सांगितलं की जर तुमच्या कोतवाल पंजीवर, म्हणजे जसं मी प्रॉपर मूळ मूळ सायखेड्याचा, माझ्या आज्याचं नाव यादव पाटील, आता यादव पाटील Waghare हा नाव नाही, त्या कोतवाल पंजीवर यादव कुणबी नावाने उल्लेख आहे, हे बऱ्याच जणांना माहित असेल. जे आपले आहेत, एखादा तेली असेल, नागो तेली पुरातन याच्यामध्ये, तशाच पद्धतीने मराठा असेल तर मराठ्याचा त्याचा आडनाव नाही, तर त्याच्या जातीचा उल्लेख आहे. जर मराठा समाज म्हणतोय की आम्हाला कुणब्यांचं प्रमाणपत्र पाहिजे सरसकट, तसं देता येत नाही. पण जर त्याच्या कोतवाल पंजीवर म्हणजे एकोणीसशे पन्नासच्या अगोदरच्या दाखल्यावर जर त्याच्या जातीचा उल्लेख असेल, मराठा न राहता कुणबी असेल, तर त्याला सरकारला सर्टिफिकेट तो द्यावा लागेल, ते रोखता येणार नाही. परंतु जर जबरदस्ती याच्यात होत असेल आणि खोटेपणा जर होत असतील आणि खोटे दाखले जर देण्याचा प्रयत्न जर होत असेल तर ही आमच्या सर्व बसणाऱ्या माझ्या इथल्या ओबीसी बांधवांसाठी धोक्याची घंटा आहे. उद्या जर परिस्थिती बिघडली तर त्याला जबाबदार सरकार नाही, तर जबाबदार तुम्ही बसणारे ओबीसी लोक, तेली, माळी, फाली हे ते कुणबी आहेत, हे सर्व राहणार आहेत. आणि म्हणून या नाटकाच्या माध्यमातून ही तुम्हा सर्वांना आवाहन करतो, ज्या पद्धतीने जरांगेनी मराठ्यांच्या आंदोलनासाठी संघर्ष केला, आरक्षणासाठी संघर्ष केला, पण त्यावेळेस मागासवर्गीय आयोगाने मराठ्यांना सांगितलं की मी तुम्ही जोपर्यंत मागास ठरत नाही तोपर्यंत तुम्हाला आरक्षण देता येणार नाही. मग शिंदे समिती, एक चार समित्या तयार झाल्या आणि याला मागास घोषित करण्याकरता त्यांचा प्रयत्न सध्या सुरू आहे. पण या ठिकाणी जे सर्व बसणारे मान्यवर आहेत, आमचे भोयर सर या विषयात अभ्यासक आहेत, हेमंत भाऊ अभ्यासक आहेत, तुम्ही अभ्यासक आहात या विषयावर. मागास मराठा समाज यासाठी ठरू शकत नाही की जरांगे चौथा वर्ग शिकलेला माणूस जर हा मोर्चा काढतोय आणि त्याच्या मोर्चामध्ये करोडो लोक, लाखो लोक जमा, करोडो नाही माफ करा, चार ते पाच लाख लोक जमा होतात, त्याच्यावर जेसीबी मधून पंचवीस पंचवीस जेसीबी मधून पंधरा पंधरा क्विंटल फुलांचा वर्षाव होते, त्याचा जो त्याच्या मोर्चासाठी हजारो गाड्या येतात. म्हणजे तुम्ही विचार करा की जर हे होत आहे तर याच्या मागे कुठली तरी शक्ती आहे. कारण या ठिकाणी आता आम्ही कुणबी समाजाचा मोर्चा गडचिरोलीमध्ये आम्ही काढला, चाळीस हजार लोक त्या मोर्चाला उपस्थित झाले. पण त्या मोर्चाला उपस्थित करताना गावागावामध्ये तुमच्या निफंद्र्यामध्ये सुद्धा मी येऊन बैठक घेतलेली आहे सरपंच साहेब. तर तेव्हा जेव्हा त्या लोकांना तिथे बोलवलं तर आम्हाला चाळीस हजार लोक जमवण्याकरता किमान नाही म्हटलं तरी वीस लाख रुपये खर्च आला. वीस लाख रुपये खर्च आला. वीस लाख कुठून द्यायचे हा मोठा प्रश्न निर्माण झाला. आणि जर समजा जरांगेच्या मोर्चासाठी दोन दोन तीन तीन लाख लोक जर येत असतील तर मग याच्या मागे कुठली तरी आर्थिक शक्ती आहे हे तुम्ही आम्ही समजून घेतलं पाहिजे. आणि आता खऱ्या अर्थाने जागरूक होण्याची गरज आहे की मराठ्यांना आरक्षणाची गरज नाही तर मराठ्यांना राजकीय आरक्षणाची गरज आहे. जो ओबीसीला मिळतो तो मराठ्यांना मिळत नाही. मला सांगा, स्वातंत्र्याच्या नंतर महाराष्ट्राची ज्यावेळेस निर्मिती झाली तर आतापर्यंत जे पंधरा मुख्यमंत्री झाले त्या पंधरा मुख्यमंत्र्यांमध्ये बारा वेळा बारा बारा मुख्यमंत्री हे मराठा समाजाचे होते, मला लक्षात ठेवा. आता बारा मुख्यमंत्री मराठा समाजाचे असताना त्या काळामध्ये आंदोलन झाला नाही आणि महाराष्ट्राचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ब्राह्मण झाल्याबरोबर मराठ्यांच्या आरक्षणाचा मुद्दा उपस्थित केला गेला. हे तुम्ही आम्ही समजून घेतलं पाहिजे. आणि आपण जर समजून घेतलं नाही तर फार भविष्य कठीण आहे. मी या विषयावर एखाद्या वेळेस तुमच्याशी स्पेशल सभेमध्ये बोलणार आहे. या विषयाचा मी अभ्यास आहे. आणि म्हणून ही जी तरुणाई जी बसलेली आहे, तरुण मुलं जी आहेत, हे मुलं नाटक लवकर सुरू झाला पाहिजे म्हणून ओरडतात, पण आरक्षणावर तुमच्या पोटावर लाथा बसतायत, पाठीवर लाथा बसतायत, त्या लाथा खाता पण बोलत मात्र नाही. आणि हा जो तुमचा मूळ स्वभाव जो आहे या गोष्टी करण्याकरता कारणीभूत आहे. आणि म्हणून या नाटकाच्या मंचाच्या माध्यमातून तुम्हा सर्वांना एकच आवाहन करतो की ही लढाई फार मोठी होणार आहे. लढाईला सुरुवात झालेली आहे. ती सुरुवात केलेली आहे जरांगे पाटील या मराठा माणसानं, पण आता ही लढाई संपवायची आहे ओबीसी माणसाला. आणि म्हणून यावेळेस तुम्ही जात पात धर्म हा भेद विसरा आणि आम्ही ओबीसी म्हणून एकत्र जर आलात तर मला वाटतं की आपण आपला आरक्षण टिकवण्यामध्ये यशस्वी ठरू. शेवटी सरकार एकट्या जरांगेला नाही घाबरलं, सरकार घाबरलं जरांगेच्या बरोबरच्या मोर्चामध्ये चार पाच लाखाची जी लोक यायची त्या लोकांना सरकार घाबरलं, जरांगेला नाही घाबरलं. आणि म्हणून उद्या जर समजा मरा ओबीसीवर जर अन्याय जर होत असेल तर या नाटकाच्या माध्यमातून मी तुम्हा सर्वांना आवाहन करतो की सर्व ओबीसीने एकत्रित आलं पाहिजे, या विषयावर चर्चा केली पाहिजे, या विषयावर वादविवाद केला पाहिजे आणि चर्चेतून काय चांगलं आणि समाज कसा संघटित राहील याकरता आपण प्रयत्न करावा ही आग्रहाची सर्वांना विनंती करतो. बराच वेळ झाला नाटकाला, त्यामुळे मी इथेच थांबतो. सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. आमच्या नाटकाचे अध्यक्ष माननीय अविनाश गोडपाल, तालुका अध्यक्ष सावली.